महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताई मदतनीस मानधनवाढ आणि प्रोत्साहन भत्त्याबाबत आठ ऑक्टोबर खास अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी ताई हे ओझे वाहत आहे. मानधनवाढीसाठी आंदोलन केल्यानंतर सरकारने पाच हजार रुपयाची वाढ जाहीर केली होती. त्यात तीन हजाराची थेट वाढ झाली, पण उर्वरित दोन हजार प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात आले. मात्र हा भत्ता कामाच्या अहवालावर अवलंबून असल्याने अंगणवाडी ताईंना तो नेहमी मिळेलच याची खात्री नाही. सरकारची भूमिका काय याबाबत आम्ही महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना विचारलं असता त्या म्हणाल्या, मागील दोन वर्षाच्या कालावधीत त्यांच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ झाली आहे. आता अंगणवाडी सेविकांना साधारण पंधरा हजार रुपये इतके मानधन आणि प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. जे अतिरिक्त काम करत आहेत त्यांचा अतिरिक्त मानधन त्यांना दिलं जातं. विभागाच्या वतीने त्यांना स्मार्टफोनही देण्यात आले असून त्यांचे रिचार्ज देखील विभागाकडून करण्यात आले आहे. याची मोफ त्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जाते. यासह अनेक गोष्टीचा अंतर्भाव आहे. अंगणवाडी सेविकावर अधिकचा भार पडू नये याची दक्षता आम्ही विभाग म्हणून घेत असतो. पण प्रत्यक्षात कामाऐवजी इतर कामाच्या ओझ्याखाली अंगणवाडी ताई दबून जात असल्याचे चित्र दिसत आहे. तज्ज्ञांच्या मते या परिस्थितीकडे शासनाने गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. पुढे बोलताना ताई म्हणाल्या, अतिरिक्त काम कामामुळे मानधनाचाही प्रश्न निर्माण होतो. दिलेली जबाबदारी पार पाडली नाही तर जो प्रोत्साहन भत्ता दिला जातो तो मिळत नाही. एकीकडे तुटपुंजे उत्पन्न, दुसरीकडे काही योजना राबवण्यासाठी निधी उभा करणं, अशा दुहेरी कात्रीत त्या अनेकदा सापडतात. धन्यवाद.